मित्रांनो, आपण पाहता आता की जी काही प्रभात पेपरला बातमी आलेली आहे, शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा आजपासून सुरू होणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे, आपण मागची व्हिडिओ पाहिलेले आहे की बरेच असे गोष्टी आहेत की त्या आपल्या या मुलांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तर पवित्र पोर्टल हे आजपासून सुरू होणार आहे आणि ह्याचं जे काही प्रसिद्धीपत्रक होतं तेही जे आयुक्त कार्यालयामार्फत त्यांनी पब्लिश केलं होतं आणि त्याच धर्तीवर ह्या पेपरला बातम्या वगैरे आलेल्या आहेत. तर काय आहे आपण ही बातमी ती सविस्तरपणे पाहणार आहे. तर इथे पाहून घ्या तुम्ही मित्रांनो, जर स्क्रीन ब्लर दिसत असेल तर थोडी क्वालिटी तुम्ही तुमची वाढवा. हे पहा, प्रभात पेपरला ही बातमी आलेली आहे. काय आहे बातमी? तर शिक्षक भरतीचा जो काय दुसरा टप्पा आहे तो आजपासून सुरू होणार आहे. म्हणजेच काय आजपासून, तर आज पवित्र पोर्टल ओपन किंवा चालू होणार आहे. हे महत्त्वाचं आहे. पवित्र पोर्टल आजपासून सुरू होणार म्हणजेच पवित्र पोर्टल सुरू झालं म्हणजे शिक्षक भरती सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे. तर आता काय आहे, आपण बातम्या त्या ते व्यवस्थितरित्या पाहूया. पहा, पवित्र पोर्टलवर ही जे काय तुम्हाला दिसतंय स्क्रीन त्यामध्ये पहा, पवित्र पोर्टलवर संस्थांना आजपासून नोंदविता येणार जाहिराती. मग आता आजपासून पवित्र पोर्टलवर जाहिराती येणार आहेत, जास्तीत जास्त जाहिराती येतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तर अशा पद्धतीने पुढे पण पाहूया आपण काय सांगितले, ह्या ज्या काय बातम्या आली त्यामध्ये काय सांगितले आणि आपण प्रत्यक्षात पवित्र पोर्टल ओपन झाले का नाही, कारण आता जवळजवळ दहा सव्वा दहा वाजलेले आहेत, त्यानंतर आपण पाहूया. पण माझं म्हणणे म्हणण्यानुसार दुपारी तीन नंतर जे काही पवित्र पोर्टल आहे ते व्यवस्थितरित्या चालू होईल असं मला वाटतं आहे. तर आपण वाचूया नक्की काय बातमी आहे ते. तर सुरुवातीला ते पहा, राज्यात पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबविण्यात येत आहे. या अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पो पोर्टलवर जाहिराती नोंद करण्याची सुविधा सोमवारपासून दिनांक वीस म्हणजेच आज सुरू करण्यात येणार आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील जी काही पदभरतीची कार्यवाही आहे ही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीची पुढील कार्यवाही करावयाची आहे, म्हणजे आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू होणार आहे. आता पोर्टलद्वारे शिक्षक भरतीचे जी काय ऑनलाईन कामकाजासाठी प्रशासकीय मान्यता तर प्राप्त झालेलीच आहे. आता ही प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील जे काही जिल्हा परिषदेकडील उर्वरित दहा टक्के रिक्त जागा, आता येथे प समजून घेते, हा जो काय टप्पा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. दहा टक्के रिक्त जागा, पहिल्या फेरीतील अपात्र उमेदवार की जी काय आपली झाली होती पहिल्या फेरीत त्यामध्ये जे काय अपात्र होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर पडलेले उमेदवार, ते गैरहजर ज्यांचं सिलेक्शन झाले पण ते गेलेलेच नाहीत डॉक्युमेंटसाठी, ते रुजू न झालेले ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले परंतु त्यांचा दुसरीकडे कुठेतरी नंबर लागला, तलाठी झाले, पी एस आय झाले, कोण राज्यसेवेतून असे उमेदवार, आणि अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा म्हणजेच खाजगी व्यवस्थापनातील असतील किंवा काय अशा ह्या रिक्त जागा. तर हे जे जागा आहेत ह्या जागांचा बा जे जागा विचारात घेऊन ही जी काही जाहिरात आहे त्या द्यायची आहे. त्यानुसार दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता पुढील आवश्यक कार्यवाहीच्या सविस्तर सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. आता जिल्हा परिषदांकडील जी काही बिंदू नामावली विषयक काय प्रमाणपत्र आहे, तर आता हा जो काय महत्त्वाचा मुद्दा आहे तो इथे पहा, बिंदू नामावली. आता हे बिंदू नामावली विशेष काही सूचना आहेत ना, त्याही आयुक्त साहेब जे काही नवीन सचिंद्र प्रताप सिंह जे नवीन नियुक्त आपले विभागीय शिक्षण आयुक्त आहेत, जे आहेत शिक्षण आयुक्त, त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक आहेत, त्यानंतर जे काही जिल्हा परिषदांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकारी आहेत, शिक्षण निरीक्षक आहेत, प्रशासन अधिकारी आहेत, ह्यांना ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने जे काय आहे त्या शिक्षण संस्थांना पण पदभरतीची कार्यवाही तात्काळ करावयाची आहे अशा या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो ही बातमी आहे. तर ठीक आहे, आता ही बातमी आलेली आहे. आपण आजपासून पवित्र पोर्टल सुरू होणार या संदर्भात आजपासून आपल्याला जे काही कार्य करायची ती करायची. त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन पुन्हा करावे लागेल का, त्यानंतर आपल्याला एडिटची संधी भेटेल का, ह्या सर्व काही गोष्टी आहेत. ह्या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. परंतु ही जी काय आहे तर माझ्या म्हणण्यानुसार दुपारी तीन नंतर पवित्र पोर्टलवर एक मार्गदर्शक सूचना म्हणून येतील. तर आता आपण पुन्हा जर आपल्याला जर पाहायचं म्हणलं पवित्र पोर्टल सुरू झालं आहे का, तर ते आपण थोडक्यात एक पाहू शकतो. आपण जर आपण गुगलवर जाऊन आणि गुगलवर जाऊन आपण जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या पवित्र पोर्टलची वेबसाईट लिंक आहे त्याच्यावरती आलेत का पाहूया आपण. तर मी आता टाकतो टीचर रिक रिक्रुटमेंट टीचर रिक्रुटमेंट हे जी आपली काय हे आहे पोर्टलची साईड आहे पवित्र पोर्टलची. हे पहा, आपण पाहूया की बाबा खरंच पवित्र पोर्टल आत्ता तरी चालू झालं आहे का. अशा पद्धतीने बघा टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस दिसते, तिथं न्यूज बुलेटिन दिसते. मी तुम्हाला हे दाखवतो. हे बघा टीचर रिक्रुटमेंट दाखवते, न्यूज बुलेटिन दाखवते, school education and sport department, teacher recruitment दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार सतराचं पण दाखवते, इन्स्ट्रक्शन दाखवते. अशा पद्धतीने हे जे काय ह्या गोष्टी दाखवते. आता आपण ह्याच्यावर स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंटवर क्लिक करूया. तर अशा पद्धतीने हे जे काय आहे पवित्र पोर्टलचं वेब पेज आहे. तर हे वेब पेजवर पहा, जे म मंत्री महोदय आहेत त्यांचे आहेत, जे आपले आयुक्त आहेत त्यांचंही येथे जे काय सिम्बॉल आहे. त्यानंतर आता आपण पवित्र पोर्टल येथे जर पाहिलं तुम्ही तर येथे तुम्हाला पवित्र पोर्टल हे दोन हजार सतरा आणि हे पवित्र पोर्टल दोन हजार बावीस दाखवते. आता आपण पुन्हा ह्या दोन हजार बावीसवर क्लिक करूया.
काय अपडेट, काही सूचना आल्यात का ते पाहूया आपण. अशा पद्धतीने येथे पहा, लॉग इन I D दाखवते, पासवर्ड दाखवते आणि अशा पद्धतीने येथे खाली पाहिलं तर खाली तुम्हाला दिसत असेल न्यूज बुलेटिन दाखवते, त्यानंतर बाकीच्या काही गोष्टी आहेत ते दाखवते. अशा पद्धतीने आपण आता तिथे जाऊ आणि ते हे करूया, आपण पाहूया. एकच मिनटं फक्त. आता आपण न्यूज बुलेटिनवर क्लिक करूया. न्यूज बुलेटिनवर क्लिक केलं, काय सूचना आलेत का तर त्या पाहूया आपण. आता सगळ्यात आधी जर पाहिलं तुम्ही तर तुम्हाला येथे किती तारीख दाखवते, चौदा सप्टेंबर दाखवते, चौदा सप्टेंबर दाखवते. म्हणजेच आज तारीख किती आहे तर वीस जानेवारी. आज आलेत का रे, तर नाही आलेले. म्हणजे आजच्या सूचना अजून अपडेट झालेल्या नाही आहेत. येथे पाहू शकता तुम्ही सगळ्या काही सूचना आहेत त्या सूचना येथे हे झालेल्या आहेत. त्यामुळे आता माझं असं म्हणणं आहे की दुपारी तीन नंतर येथे काही सूचना आहेत ना, दुपारी तीन नंतर, किती नंतर, तीन नंतर ह्या सूचना तुम्हाला ह्या पवित्र पोर्टलवर पाहायला मिळतील. आणि काय सूचना असतील तर फॉर्म एडिट करण्याची संधी कोणाला असेल, सेल्फ सर्टिफाय करायचा फॉर्म कोणाला संधी आहे, ज्यांनी अगोदरपासूनच पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांना संधी आहे का, किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला येथे क्लिअर होतील. अशा पद्धतीने हे जे काय आहे पवित्र पोर्टल संदर्भात आज आपण हे पाहिलेले आहे. सर्वांनी जी तुमची डॉक्युमेंट आहे ती डॉक्युमेंट तयार ठेवा. तुमचे काय पुन्हा अपलोड करायचे असतील तर अपलोड करण्यासाठी, त्यानंतर बाकी काही गोष्टी असतील तुम्हाला तर त्या गोष्टी तुम्ही तुमच्या व्यवस्थितरित्या ठेवा. तुमचे पासवर्ड असतील, तुमचे email I D, mobile number असतील, काय असतील तर ते ते तुम्ही अतिशय छान पद्धतीने व्यवस्थितरित्या तुमचे ठेवा. आणि तुमचा कृपया तुमचा मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबर तुमचा जो चालू आहे तोच तुम्ही तेथे पुन्हा रजिस्ट्रेशन करण्यासाठी किंवा तेथे तुमचा सेल्फ सर्टिफाय करणार आहे फॉर्म, त्यासाठी तुम्ही तो ठेवा. मला हेच सूचना सांगायच्या आहेत. आणि आज रात्री लाईव्ह येतो, काय सूचना येतील त्या संदर्भात तुम्हाला विश्लेषण करून सांगेल. त्यामुळे आपल्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, एवढंच सांगणं आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. जे कोण नवीन आपले असतील अभिज्ञ त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. अशा पद्धतीने ही जे काही सूचना आहेत तर ह्या सूचना मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. आज पाहिलं आपण, पुन्हा एकदा सांगतो, हे पवित्र पोर्टल ओपन केलेले आहे, अजून तरी काही सूचना आलेल्या नाही आहेत, अजून तरी सूचना काय आलेल्या नाहीत हे पाहू शकता. बरं, आपण थोडंसं मागं जर गेलो, आपण थोडं थोडं मागं जाऊ, येथे काय दिसतात का बरं बाकीच्या सूचना अजून, तर काहीच नाही. येथे पहा गाईडलाईन्स इन्स्ट्रक्शन फॉर ॲप्लिकेशन, त्याच्यावर क्लिक करू आपण. त्याच्यावरती काय आहेत का तर नाही, चौदा सप्टेंबरचीच तारीख आहे, किती चौदा, त्यामुळे नाही आहे. ठीक आहे, तर एवढंच सांगणं आहे माझ्या या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. आता तरी काय अजून आलेले नाही आहेत सूचना. तर सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. पवित्र पोर्टल सेकंड फेज लव जास्तीत जास्त आपल्या कॅन्डिडेट म्हणजे जास्तीत जास्त जागा याव्यात, जास्तीत जास्त कॅन्डिडेट आपले सिलेक्शन व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.